आता परभणीत एक महत्वाची अपडेट. पुराच्या पाण्यामध्ये बस वाहून गेल्याची घटना परभणीच्या मानवत तालुक्यातल्या वजूर या ठिकाणी पहाटे चार वाजेला घडली आहे. तर वजूर गावामध्ये पाथरी आगाराची बस मुक्कामी होती. या बसमध्ये चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख झोपलेले होते. बसमध्ये पाणी शिरल्याचा आवाज येत असल्यामुळे त्यांचं याकडे लक्ष गेलं आणि त्यांनी लगेचच बस सुरू करण्याचा प्रयत्न केला. मात्र बस सुरू होऊन ब्रेकच्या हवेची टाकी भरण्यास वेळ लागला आणि तोपर्यंत एक मोठा पाण्याचा लोंढा आला आणि बसनं जागा सोडून त्या ठिकाणी बस वाहून गेली आहे. त्यामुळे प्रसंगावधान राखून चालक आणि वाहक यांनी वाहनातनं काढता पाय घेतला आणि त्यांचा अगदी थोडक्यात जीव वाचलाय. ते बसमधून बाहेर पडले आणि बस शंभर मीटरपेक्षाही जास्त पाण्यात वाहून गेल्याचं कळत आहे. परभणीत सध्या पावसाचा प्रचंड जोर वाढलेला आहे आणि त्यामध्ये ही घटना घडलेली आहे. सुदैवानं बस चालक आणि वाहक सुखरूप असल्याचं कळतंय. मात्र ही बस पूर्णतः पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना परभणीतल्या मानवत तालुक्यातल्या वजूर या गावी घडली. अगदी थोडक्यात झोपलेले होते हे बस चालक आणि वाहक आणि लगेचच पाणी या ठिकाणी घुसल्यामुळे त्यांना जाग आली आणि ते बस चालू करण्याच्या प्रयत्नात असतानाच ही बस वाहून गेली. मात्र त्यांनी उड्या मारल्यामुळे त्यांचा जीव वाचलाय.